हर्सूल गट क्रमांक 216 आणि 217 या ठिकाणी अनधिकृतपणे जे वास्तव्य करतायत आणि कच्च्या स्वरूपाचं बांधकाम करून या जागेवरती ज्यांनी आपलं अतिक्रमण केलेलं आहे त्या सर्वांना स्पष्ट सूचना देण्यात येत आहेत की ही जागा माननीय जिल्हाधिकारी यांनी 2022 मध्येच प्रधानमंत्री आवास योजनेसाठी निश्चित केलेली आहे. ही जागा निश्चित केल्यानंतर ह्या जागेची व्यवस्थित पद्धतीने ई निविदा करून अल्प उत्पन्न गट, मध्य उत्पन्न गट यामधील लोकांना ह्या जागेवरती घरकुल बांधण्याचा प्रस्ताव हा महानगरपालिकेतर्फे मंजूर करण्यात आलेला आहे. आता वारंवार आपणास सर्व प्रकारची माहिती दिल्यानंतरही वारंवार आपणास जे इथं प्रथम आल्यापासून इथं राहत आहेत आणि ज्यांच्याकडे ऑथेंटिक डॉक्युमेंटेशन आहे त्या सर्व लोकांना मी 2000 रुपयांचं मदत करण्याचं पण जोपर्यंत प्रोजेक्ट संपत नाही तोपर्यंत मदत करण्याचंही आम्ही लेखी आश्वासन केलेलं होतं. त्यानुसार आम्ही जाहीर प्रकटनही देण्यात आलेलं होतं. मात्र असं असतानाही वारंवार सांगण्यात येऊनही आपल्याकडून कुठलंही सहकार्य या प्रकल्पासाठी होत नाही. त्यामुळे नाईलाजाने आम्हाला येत्या कालावधीमध्ये इथं मोठ्या प्रमाणात अतिक्रमण निष्कासन होण्याची कारवाई करावी लागेल. त्यावेळेला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला किंवा काही अनुचित प्रकार झाला तर त्यासाठी सर्वस्वी जबाबदारी या ठिकाणी जे अनधिकृतपणे राहतात रहिवासी त्यांची राहील, याची नोंद घ्यावी आपण. भविष्यामध्ये आम्ही आपणास कुठल्याही प्रकारचं जर आम्ही कारवाईसाठी आलो तर त्यावेळेला आपलं कुठल्याही प्रकारचं आर्थिक असेल किंवा कुठल्याही स्वरूपाचं घराचं नुकसान झालं जे अनधिकृतपणे आपण उभारलेलं आहे त्यासाठी आपण सर्वस्वी जबाबदार राहाल याची नोंद घ्यावी. आणि माझी परत एक वेळा विनंती आहे की आपण छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका प्रशासनास सहकार्य करावे. सहकार्य केल्यानंतर बऱ्याच बहुतांश लोकांना या भागातच पक्की घरं स्वरूपाची मिळतील. याच्या बाबतीमध्ये आम्ही आपल्याला यापूर्वीच वारंवार बैठका घेऊनही माहिती देण्यात आलेली होती. कृपया करून सहकार्य करा आणि अनुचित प्रकार कुठला होऊ देऊ नये एवढीच मी आपल्याला विनंती करतो. कारण ही जागा आम्ही शासकीय जागा आहे, ती आम्ही आमच्या ताब्यात घेणार आहोत. या जागेवर तुम्ही पुढचे 50 वर्ष जरी बसले, बसू देणार नाही आम्ही, परंतु जर बसले तरीही ती जागा तुमच्या मालकीची होत नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि जर तुम्हाला फक्त विरोध करायचा असेल तर मग त्या विरोधाला वेगळ्या प्रकारचं हे लागेल आणि नको ते प्रसंग उद्भवतील. त्यामुळे मी आपल्याला सर्वांना विनंती करतो, कृपया करून प्रशासनाला सहकार्य करा आणि ही जागा एका चांगल्या प्रकल्पासाठी हस्तांतरित लवकरात लवकर करून द्याल. धन्यवाद.